राम राम मंडळी. मंडळी, आपली भूक वाढणार आणि आपल्याला प्रचंड भूक लागणार बरं का. अशी एक आयुर्वेदिक भाजी बनवणार आहोत आपण. आणि हे एक झाडच आहे आणि हे झाड आहे पेरूचं झाड. मंडळी, पेरूचं झाड खूप आयुर्वेदिक असतं बरं का. आणि आपण या पेरूचे जर पानं असे जर दोन खाल्ले ना, रोज सकाळी खा, रोज झोपताना खा, हवा असं पान घ्यायचं, चावायचं, त्याचा रस गिळून घ्यायचा किंवा तुम्ही थुकून टाकू शकता. याने काय होतं, तोंड आपले दात आवळत्यात, हिरड्या आवळत्यात आणि आपल्या जे जिभेला फोड आलेले असतात, तोंडात जे तोंड आलेलं असतं ना ते कायमचं बरं राहतं बरं का मंडळी. आता तुम्हाला अनुभव असन, जेवणाच्या नंतर जर आपण एक पेरू जर कापून खाल्ला तर आपलं लगेच अन्न खाल्लेलं जिरतं. आणि ही पेरूची एकमेव अशी आयुर्वेदिक भाजी अशी आहे, आपलं चक्क पोट साफ करते. तुम्ही जर रात्री झोपताना ही भाजी बनवून जर खाल्ली ना, सकाळपर्यंत तुमचं टोटल पोट साफ होणार. तर मंडळी, आता भरपूर पावसाचं वातावरण झालेलं आहे. भाग्यश्री, अजून 4-5 पेरू घेतो मग. हा भाग्यश्री, बघ किती छान पेरू आहे.
हा घ्या. हो, खूप छान आहेत.
मंडळी, आता आपण भरपूर पेरू घेतले बरं का, फक्त हे 2 पेरू घेऊ आणि आता आपली भरपूर भाजी होणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला अजून याचे 2 फायदे सांगतो. मंडळी, काय होतं बरं का, आपण सकाळी सकाळी जेव्हा ब्रशने दात घासतो ना तेव्हा आपल्या हिरड्यांची भरपूर झीज होते बरं का, आणि दाताची सुद्धा झीज होते जास्त वेळ ब्रश केल्याच्या नंतर. पण पूर्वी असं नव्हतं मंडळी, आपल्या आजी आजोबा पंजोबाच्या काळात ब्रश नव्हते, कोलगेट नव्हते, तर ते काय करायचे, लिंबाचं जे झाड असतं ना त्या लिंबाच्या काडीने दात घासायचे. आणि मला तर मंडळी सगळ्यात जास्त पेरूचं झाड आवडतं दात घासण्यासाठी. या बघा, ही पेरूची जर एक काडी घेतली, प्रत्येकाने जर एक झाड लावलं ना आपल्या दारासमोर, सगळ्यांना कुणालाच कोलगेटची गरज नाही, कुणालाच ब्रशची गरज नाही. काय करायचं आहे, ही जी काडी आहे ना, ह्या बघा अशी केली, ह्या अशी काडी मोडली आणि ह्या बघा मस्त ब्रश तयार होतो याचा. बघा असं चावलं नाही, बघा ब्रश तयार झाला आणि आपण मस्त असे दात घासू शकतो. ह्या बा फार खोलपर्यंत तुम्ही हिरड्या घासू शकता, दात घासू शकता. याने काय होतं मंडळी, आपल्या ह्या काडीने ना इतके दात आवळतात ना आणि दात आपले कधीच किडत नाही. हे झालं या पेरूच्या पानाचं आणि काडीचं महत्त्व. आणि मंडळी राहिलं या पेरूचं वैशिष्ट्य. आता पेरूमध्ये मंडळी 47 ते 48 घटक आहे, त्याच्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे आणि कॅल्शियम जास्त आहे. तुम्ही जर कच्चा पेरू खाल्ला ना तुम्हाला प्रचंड कॅल्शियम वाढणार. ह्या पेरूमध्ये ना फॉस्फरस जास्त असतं, फॉस्फरस. मंडळी काय असतं बरं का, निसर्गाचे काही नियम असतात. जर कच्चा पेरू जर खाल्ला जेवणाच्या नंतर तर ते खाल्लेलं अन्न जिरतं, पण याची जर तुम्ही भाजी बनवून जर सायंकाळी जर खाल्ली ना झोपताना, तुमचा दुसऱ्या दिवशी संपूर्ण पोट साफ झालेला राहणार. आता भरपूर जणांना आहे ना पोटाचे प्रॉब्लेम खूप आहेत, जसं की थोडी जाड व्यक्ती असते त्यांना कायम गॅस असतो पोटात, ढेकरं येतात, करपट ढेकरं येतात, त्यांचं पोट साफ होत नाही आणि असं भरपूर मोठं मोठं पोट जे झालेलं असतं ना त्याच्यासाठी एकच उपाय आहे, फक्त ही पेरूची आयुर्वेदिक भाजी.
पेरूचं फळ वजन पण कमी करतं आपलं.
हां मंडळी, भाग्यश्री बरोबर बोलली. तुम्ही जर नीतिनियमाने पेरूचं सेवन जर केलं ना, दिवसाला एक किंवा रात्री एक पेरू जर कापून खाल्ला ना, तुमचं 100% वजन कमी होणार. 2 पेरू असे दिसले ना भाग्यश्री, मोहच आवरला नाही. हे बघ किती छान पेरू आहे.
लय छान आहे तो.
हो, काय कलर आहे आणि काय मस्त भाजी होईल ना आपली.
हो.
मंडळी आता भरपूर पेरू घेतले बरं का आणि त्याच्यासोबत काड्या पण घेतलेल्या आहे. मी यांनीच दात घासतो, तुम्ही नेहमी दात घासा आणि या पेरूची आयुर्वेदिक भाजी नक्की बनवा, नक्की खा. आणि पेरूचं झाड सगळ्यात जास्त आयुर्वेदिक आहे. लिंबाचं झाड जसं आयुर्वेदिक आहे ना तसं पेरूचं झाड हे पूर्णपणे 100% आयुर्वेदिक आहे. मंडळी बघा ना किती पाऊस होऊन गेलेला आहे, सायंकाळचे 5 वाजले, पण काय आहे, सवय लागली आता आयुर्वेदिक रानभाज्या खायची आणि तुमचा खूप आशीर्वाद आहे. मला करमतच नाही आयुर्वेदिक भाज्या खाल्ल्याशिवाय, कारण की आपलं स्वप्नच आहे संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारत देशाला या आयुर्वेदिक भाज्याचं महत्त्व समजून सांगणं आणि त्यांचा जास्तीत जास्त फायदा करणं. भरपूर पाणी साचलंय शेतात. मंडळी ही ना peruchi bhaji ना सगळ्यात सोपी बरं का बनवायला. आपण आता काय करू, पेरू पहिले निवड करून घेऊ पेरूची आणि पहिलेच पेरू धुवून घेऊ, म्हणजे नंतर आपल्याला पेरू धुवायची गरज नाही. आता बघू शकता ही अशी पेरूची निवड केली मी भाजी बनवायला. एक मोठा घेऊ हा आणि एकदम झटपट होणारी भाजी आहे ही. भाग्यश्री किती घ्यायचे मला सांगा.
5-6 घ्या ना.
बरं बरं, पाऊस तर झालेला होता शेतात, धुवायची काही गरज नाही, पण चला आता बघू शकताय मंडळी किती सुंदर पेरू आहेत आणि एवढ्या पेरूची आपण निवड केलेली आहे. 3 3 6 आणि 1 7. आता सुरुवात करू भाजी बनवायला. सुरुवातीला आहे ना पेरूचा वरचा देठ आणि खालतीला देठ काढून घेऊ. पेरूची भाजी बनवताना मंडळी आहे ना पेरूच्या 4 फोडी करायच्या आहेत बरं का आपल्याला.
आणि पेरूमधलं बी काढून घ्यायचंय सगळं.
अशा 4 फोडी करायच्यात.
मस्त पेरू निघलेला आहे, बघू शकता.
पेरू बघा ह्या पद्धतीमध्ये पेरू निघलेत आपले.
हे बघू शकता, अशा पद्धतीने सगळं बी काढून घ्यायचंय आपल्याला. अशा 2 फोडी परत करून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने बी काढून घ्यायचे, सगळं बी निघून येतं लगेच. हे पहा, भाजीला कच्चेच पेरू वापरायचे. मस्त आपले सगळे पेरू आता चिरून झाले. तर हा शेवटचा राहिलाय. आता हे सगळे बारीक चिरून घ्यायचे, अगोदरच धुवून घेतलेले आहेत. आता मस्त बारीक चिरून घेऊ आपण. बटाटा कसं बारीक चिरतो भाजीला तसंच बारीक चिरून घ्यायचं आहे. आपली भाजी भरपूर होणार आहे. पेरू लय मोठे घेतलेले आहेत, 6-7 मोठे मोठे. आता सगळे चिरून घेऊ असेच.
सगळे पेरू चिरून झालेत आपले. मस्त अशा बारीक बारीक फोडी केलेल्या आहेत. कढई ठेवून घेतली, चूल चांगली पिटली, पाऊस येऊन गेलाय. एकदम कमी साहित्यामध्ये बनवायची आपल्याला भाजी आणि एकदम चटपटीत बरं का, खायला पण छान लागते. लहान लेकरं तर एकदम आवडीने खाते. एक पळीभर तेल टाकलंय, तेल गरम झालंय, मोहरी टाकून घेऊ. एक चमच्याभर मोहरी टाकली, थोडेसे जिरे, हळद, चिरून घेतलेले पेरू टाकून घ्यायचे. कधी पण भाजीला कच्चे पेरू घ्यायचे, पिकलेले पेरू लगेच गाळ होऊन जाते शिजतानी, तेव्हा असे कच्चेच पेरू घ्यायचे. चांगली परतू परतू घ्यायची. भाजीमध्ये मीठ टाकून घेऊ, चवीनुसार मीठ टाकायचंय. आपण आता हे तेला मिठात आणि जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे ना, असं जरी पेरू खाल्ला ना तर इतका चवदार लागतो ना. आता आपण एक चमच्याभर लाल तिखट टाकून घेऊ. आपल्या पेरूच्या भाजीची चव वाढण्यासाठी एक गुळाचा असा छोटा खडा घ्यायचा आहे, म्हणजे मग मस्त आपली आंबट गोड तिखट भाजी तयार होती आणि लेकरं सुद्धा आवडीने खातेत बरं का. आता मी हे बारीक चिरून घेणार आहे आणि याच्यामध्ये टाकणार आहे. आता हे गुळाचं पाणी होऊन जाईल. चवदारच इतकी लागत ती की तोंडाला बघूनच पाणी सुटतंय भाजी.
मंडळी, आम्ही नेहमी नेहमी भाज्या बनवत असतो ह्या, आणि जेव्हा जेव्हा भाज्या बनवतो ना तेव्हा तुमच्यासोबत ह्या भाज्या शेअर करत असतो. आमच्या नेहमी आहारामध्ये वापरल्या जाणाऱ्या भाज्या आहेत ह्या. मग लहान मुलं असतील, आम्ही असू. झालं गुळाचं पाणी ना?
हो, मस्त गुळ विरघळून गेलाय सगळा, थोडासा राहिलाय.
जसं तुम्ही पाणीपुरी खात्या हातगाडीवर, रगडा खात्या, त्याच्यापेक्षा 10 पट भाजी छान लागते खाण्यासाठी.
पेरू जर जास्त कच्चे असले ना तर तुम्ही वरतून 5 मिनिटं ताट पण झाकून ठेवू शकता, म्हणजे मग लवकर मस्त वाफळतील. आणि हे मऊ पेरू आहे तैवान पीक म्हणून ते पटकन वाफळतो आणि खायला पण चवदार लागतो. त्याच्यामुळे मी ताट झाकून नाही ठेवलेलं, अशीच ती आपोआप सगळी वाफळून गेली आणि मस्त भाजी पण शिजलेली आहे आपली. आता तुम्ही आपल्या भाजीची चव घ्या बरं का.
बर बर. तर तुम्हाला आठवणीने विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला या. आता आपण आपल्या पेरूच्या भाजीची चव घेऊन बघू. भाग्यश्री, मी तुला चव सांगतो भाजीची आपल्या.
हो, सांगा ना.
गरम आहे भाजी. वा वा मंडळी, खूप म्हणजे खूप छान भाजी झाली बरं का. आणि मंडळी, ही तर लहान मुलांना इतकी भाजी आवडते ना, इतकी जर तुम्ही बनवली ना, लहान मुलं तुमचे दररोज भाजी मागतील अशी पेरूची, कारण की याच्यामध्ये जिरे आहे, मोहरी आहे आणि आयुर्वेदिक गुळ आहे ना. मंडळी, तुम्हाला आजच्या पेरूच्या आयुर्वेदिक भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपलं गावची चव यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा. मंडळी, पुन्हा आपण अशा एका आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.